पाणी पाहिजे होतं यांना वाटतं. कुठे चाललात?
जय गजानन माऊली. म्हणला आम्ही शेगावून आलो, गणपतीपुळेला चाललो दादा.
अच्छा.
10-15 दिवस झाले आम्हाला जरा पगयात्रा आहे. बाबासोबत 9-10 लोक आहे सर. रात्री पण उपाशी आहे, थोडं जेवायला मदत करा म्हणलं सर. आमच्या भांडे गिंडे येतात, डाळ आटा घेतो आणि जेवण बनवतो सर. जिंदगीभर तुमचे उपकार फिटणार नाहीत म्हणलं माऊली. म्हणलं ताई 10 लोक आहेत म्हणलं सर, आणखी 1-200 रुपये.
आता तुम्ही पाण्यासाठी आवाज दिला तर पाणी मी आमच्यासाठी घेतलेला ते पण नाही.
आता एवढं ऍक्च्युली पाण्यासाठी.
बरं बरं ठीक.
नमस्कार मंडळी, कशा तुम्ही? नक्कीच बरे असाल. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोळी Marathi YouTube चॅनलवर. त्याचं नाव आहे Nitesh and Teju.
Nitesh आणि Teju.
सकाळी उठलो ना मी 9 वाजता आणि चाललो आता मंदिरात.
लॉक लावणार ना?
म्हणजे
ते चावी घेतली?
घेतली ठीक आहे चावी आणि लॉक लावला.
ओके.
आता मंदिरात चाललोय. जर गर्दी नसेल तर दर्शन पण घेऊ परत आणि प्रसाद घेवायचे महत्वाचे म्हणजे ते प्रसाद घेवायला चाललो. काहीतरी देवलातले असतात ना प्रसाद तुझे, लाडू ना, तर लाडू घेवायला चाललो आणि थोडीफार खरेदी करू.
हा लाडू.
आणि इकडचं जे अजून काय प्लेस आहेत ना कुठला भारी भारी ते बघू आणि मस्त मजा करू आणि आपल्या परतीच्या प्रवासाला निघू. तर चला जाऊया परत. तेजूने घेतला आहे प्रसाद, हे बघा. आणि आज गर्दी आहे ना लय भयंकर गर्दी आहे.
हा ना, नशीब आपण काल दर्शन घेतला.
मग आज लय लय गर्दी आहे. आता आम्ही गणपतीपुळे सोडतोय, पण कुठेही जाण्या अगोदर गणपती बाप्पा मोरया बोला, गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
तुम्ही पण बोला गणपती बाप्पा मोरया. तर चला आपण आता कुठेही जाऊया, काय जावाचं आहे काय माहिती नाही, पण तिथं विचारूया कुठं कुठं प्लेस चांगलं तिथे जाऊया आपण. चला भटकूया काहीतरी आता. आरीबारी, आरीबारी में जाना है तुमको. आरीबारी, आरीबारी में जाना है.
आम्ही अरे बीचला चाललोय.
कुठे चाललं? आरीबारी बीच. गाईस, तर हा कोणचा बीच आहे आम्हाला नाही माहिती, पण आम्ही आलाय.
मस्त वाटत.
मस्त आहे ना, भारी.
सुमसाम बीच आहे.
गाणी वाजून झाली हो, कॉपीराईट मध्ये. वारे समुद्र किनारा गाडी येते ना पटशी.
हाय घर.
हा हा, सांगते पहिला राईट तरी.
जागा नाही दिसत म्हणून सांगतोय.
कार नसेल जात.
कुठे तुला दिसत जागा दिसते?
नाही, पण हाच आहे बीच.
अरे बीच आता एवढासा रस्ता आहे, कसा वाटेल सांग.
रस्ता भयंकर आहे बीचला रे, जाम भारी रस्ता आहे.
इथं फोटो काढा म्हणजे गोव्यासारखं. काय सगळं ट्रेल नारळाची झाडं आजूबाजूला म्हणून तो रस्ता फेमस केला.
काय वारे बीच काय?
अरे वारे बीच, वारे.
अरे वारे, अरे वारे,
अरे वारे.
जाम एक बारका रस्ता आहे. जाताना म्हणजे जाऊ मग एखादा आला तर.
शैतान नाही बनवायचं. तेव्हा कुठले तरी विशिष्ट पक्षी आहेत तिथे.
हो.
ते बघ, खूप वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी बघायला मिळतात तिथे. काळ्या चिमण्या.
जिथं आम्ही गेलतो ना ते बीचवर, तो एकदम म्हणजे खोटा ब्रिज आहे, वारे ब्रिज आहे. आणि ह्यो आरे वारे इथं आहे. हे बघा, इथंच आहे ते ziplin वगैरे. पुढे आहे, अजून पुढे यावं लागतंय. Zipline,
हा.
zipline fly. Finally Teju ready झाले ziplin मध्ये जावाला. <laughs> बघूया आता कसं वाटतंय, कशी फिलिंग आहे तेजूची ती.
राईट केली ना, राईटचा काय मतलबच नाही झाला, व्हिडिओच नाही निघली नीट, डायरेक्ट कॅमेरा झूम झाला. ते पण शेवटी येईल का जमल?
जमेल पण मॅम बसाल की नंतर चालतंय, बसा मग.
बसल बसल ते.
बसलात?
हा चल. त्याला व्हिडिओच नाही निघली रे. जाऊ दे, छोट्या मोबाईल मध्ये काढलेले समोरची तेवढीच व्हिडिओ निघेल, बाकी जी सेल्फी व्हिडिओ
फायदा नाही झाला, 1200 रुपये झाले.
होती ती निघलीच नाही. 4-5 तास गाडी चालवली, 3 वाजलं आणि थांबलो एकदाचा. हॉटेल बघितलं एक संगमेश्वरला आपण काल जिथं CNG टाकलेलं ना त्याच्या बाजूलाच हॉटेल आहे. बघूया जाऊया कसा आहे तो हॉटेल, जेवायला चांगला भेटला पाहिजे फक्त. एवढा भारी हॉटेल आणि आवरा मोठा हॉटेल.
बस झालं, तुला घे, तुला घे.
चायनीज खाला तर आया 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 असं वाटलं उगाच मी चायनीज मध्ये पैसे टाकले नाही खाला, काही फायदा नाही झाला. हायवेला तेवढा काय खास जेवण नाही भेटला, फक्त नावाला हॉटेल आहे ना, जाम मोठा आहे आणि भारी होतं हॉटेल, पण आवडलंच नाही. पोट भरायचं म्हणून भरला असं आलाय. चला आता निघूया आपण. तर गाईज ते घे, ठेव कुठं तरी.
चला आता डायरेक्ट घरी. काय मध्ये खायला भेटला नाही.
महाबळेश्वरला जायचं का? हा खरं
नको ना.
तुला मी
साडी लावायला लागेल महाबळेश्वरला जाऊन मला.
साडी लावायला लागेल महाबळेश्वरला.
कपडे नाही आणला.
बरं आहे ना उलट भारी साडी. चल, जाऊया.
आता नेटवर्क नाही हो आणि मॅप ओपन होणार नाही, समजेल तुम्हाला का?
समजून दिंडी चालली आणि पाणी पाहिजे होतं यांना वाटतं. कुठे चाललात?
जय गजानन माऊली. म्हणला आम्ही शेगावून आलो, गणपतीपुळेला चाललो दादा.
अच्छा.
10-15 दिवस झाले आम्हाला जरा पगयात्रा आहे. बाबासोबत 9-10 लोक आहे सर. रात्री पण उपाशी आहे, थोडं जेवायला मदत करा म्हणलं सर. आमच्या भांडे गिंडे येतात, डाळ आटा घेतो आणि जेवण बनवतो सर. जिंदगीभर तुमचे उपकार फिटणार नाहीत म्हणलं माऊली. रात्रीपासून उपाशी आहे, मला पण लाज वाटायली. बाबा आहेत माझ्यासोबत, थोडं जेवणच बनवू सर.
आता पाण्यासाठी आवाज दिला म्हणून पाणी घेऊन आलो.
का म्हणलं सर, तुमच्या इच्छेप्रमाणे दादा. म्हणलं ताई 10 लोक आहेत म्हणलं सर, आणखी 100-200 रुपये.
आता तुम्ही पाण्यासाठी आवाज दिला तर पाणी मी आमच्यासाठी घेतलेला, ती पण दिली.
आता एवढं ऍक्च्युली पाण्यासाठी.
बरं बरं ठीक आहे दादा, धन्यवाद.
हा चला चला.
ती पण घेईन नाही तर परत असं पागल बनवतात रे.
हे मला वाटतं चुत्या बनवायचे कामात 100% समजलं का ना तुझे? चल म्हणजे पाण्यासाठी आवाज दिला आणि आता बोलायला लागला म्हणजे 10 लोकांचा जेवण पाहिजे आणि हे पाहिजे.
पाणी पाहिजे बोलतो, पाणी पाहिजे. 10 लोकांचं जेवणाचे पैसे द्या बोलते.
हे नक्कीच काहीतरी चुत्यागिरी गावाला दिसतं निकडचंच. काय माहिती कोण आहे ते.
राहू दे चला आपण देव.
जे काय होता आपण कसं समजतो, चल जाऊ दे, एखाद्याला मदत असू दे काहीतरी.
आम्ही एक पाणी बॉटल आमच्यासाठी घेतलेली ती पण दिली. बोललो जाऊ दे, तुझे पैसे मागायला लागले. 10 जणांचा बोलतो जेवण, 100 रुपये दिला तरी बोलताय नाही 10 जणांचा पाहिजे. असं नाही ना करायचा. आणि चुकीचं आहे.
चुकीचंच आहे
कोणतरी त्यांना माहिती आहे सर भेटल.
भाई. तू कमवतास, तुझ्या ताकद आहे, तू काही करू शकतेस. चुकीचं वाटलं म्हणा, ठीक आहे, पण पाण्यासाठी मागला, अजून तू बोललास का जेवणासाठी काहीतरी दे, तर दिलं तो विषय.
तुम्ही 10 दिवस दिंडीला चालवला.
तू 10 जणांचा मागायला लागला, ते चुकीचं आहे. चला जाऊयात आपल्या आपल्या रस्ते ना. आपण काय माहिती यावेळी विचार काय करता, एवढे आमचा आपला प्रवास आहे आणि जाता आता काय म्हणजे मनात विचार नको यायला, त्याच्यामुळे आपल्या मनात आहे ना निगेटिव्हिटी पैदा होतं आणि आपण जे काय आहेत ना आपल्या खिशातलं देऊन टाकतो.
हा
आणि बेरात्री जरी असं काय घडला ना तर अजिबात गाडी थांबू नका, कोणी असू द्या, कुठलीही मदत करणार असू द्या, अजिबात गाडी थांबू नका, कारण की कधी पण लुटू शकतात. आता समज उजेड आहे म्हणून काय वाटत नाही, पण सावध राहा. चला जाऊया आपण सावकाश सावकाश घरी.
नुसता येर लागलाय काजूची फॅक्टरी, काजूची फॅक्टरी, थांबव थांबव. आधीच तर कालो व्हायला आलाय आणि त्याच्या आणि तिला काजूची काय फॅक्टरी पाहिजे, काजू पाहिजे तिला. हे काय लिस पुढे आहे का? मग गाडी त्यांनी लावायची. चल मग. ही काजूची फॅक्टरी. प्रकारे काजूची फॅक्टरी असते. काहीतरी मशीन आहे, ही एक मशीन आहे. हे बघा काजू इथून इथं खाली येतात.
रोस्ट आणि सॉल्टेड नाही यार, ते सॉल्टेड आहे.
अशा प्रकारे काजू बनतो.
कसे आहे?
हे 1000 रुपये किलो आहे. यावर्षी रेट बरेच वाढले त्यामुळे.
1000 रुपये किलो.
वाढलं ना रेट? काय म्हणतो,
आम्ही भरपूर म्हणजे आलो, आता आम्ही इथनंच आलो, नाणीजवरून आलो, पण काजू शोधत शोधत आमचा मित्र आता दापोली, पण तो आतमध्ये जायला लागेल ना, म्हणून मग दापोलीमध्ये बघ.
किती प्रकारचे काजू आहेत आपल्याकडं?
त्याच्यामध्ये बरेच प्रकार असतात, ते काय तुम्ही घ्याल तसे साईज वाईज असतं त्याच्यामध्ये.
असं असं आहे का?
मी काय बोलते, 100 ग्राम 100 ग्रामचे पॅकेट नाही आहेत का
ही मोठी साईज येते 210, ह्याच्यापेक्षा लहान साईज व्हरायटी असते त्याच्यामध्ये.
दाखव ना.
आपले? 100 ग्रामचे पॅकेट्स नाही आहेत का?
तेजूनी फायनली काजू घेतलं. थोडं जास्त नाही घेतलं.
नाही, थोडंसं
किती ग्राम घेतलं? 100, 300, 300 ग्राम ना?
पाव किलो आणि जास्त अजून ते एकदा पाव किलो घेतलेलं ते गाडीतच,
300 ग्राम. 300 ग्राम घेतलंस ना आता?
ते आपल्यासाठी घेतलं अजून.
ओके. आता काय झालंय माहिती आहे का मित्रांनो, काजू आहेत ना भरपूर असं महाग झालं. गेल्या वर्षी आपले नॉर्मल जे काजू होते ना छोटेवाले, ते 600 रुपये किलो आपल्याला भेटत होते. उरणला आता पण, उरण बोलतो, मुंबईमध्ये आता पण 600ला भेटत असतील. पण आत्ताचे जे नवीन काजू आलेले आहेत ना, ते इथं सध्या तरी मार्केट जास्त आहे. असं पकडून झाला आता इथं 1000 रुपये होता, तर काही ठिकाणी 900, 1100. गाईज तर फायनली घरी पोचलो आम्ही. 11:30 वाजलं. फसाफस गाडी पलवली आणि घरी आलो, नाही तर लय टाईम झाला असता आम्हाला. आणि काय माहिती आहे का, आमचा 3 दिवसाचा खर्च गाडीचा तुम्हाला सांगतोय, वेगळा खर्च सांगला तर फिट होईल, पण गाडीचा सांगतोय, गाडीचा टोटल खर्च आपल्यावर आहे, म्हणजे 3000च्या आतमध्ये होतं, मिनिमम 3000च्या आतमध्ये होऊन जातं. म्हणजे 2500पर्यंत पण पकडून झाला गाडीचा.
हा, 2500.
2500 ना टोटल, 2500 म्हणजे होऊन जात आहे, तेवढं काय टेन्शन नाही. ठीक आहे, ते काय खर्चाचा काय नाही, पण तुम्हाला एक आयडिया द्यावाची म्हणून. आणि काय माहिती आहे का, गोव्याला CNG car easy जाऊ शकते. लय CNG झाले, लय म्हणजे लय, सगळ्या ठिकाणी CNG आहे, काय टेन्शन नाही. मी तर पहिल्यांदा गेलो, मला माहितीच नव्हता CNG भेटेल का नाही, पण भेटली, चांगला झाला, नाही तर भरपूर खर्च झाला असता गाडीचा. तर अशाच इंटरेस्टिंग इन्स्टा असो, तर असंच व्हिडिओ बघत असाल आपल्या तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर, आणि लाईक केल्याशिवाय जाऊच नका ना, भरपूर असा आपला व्हिडिओ शेअर करा. तर चला व्हिडिओ नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
बाई.
टंग गाईज.